हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Waghamare. स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझे ना 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, तर मी काही व्हिडिओज केला नाही, म्हणून मग मी आज हा व्हिडिओ करत आहे. तर माझे ना 0 ते 1000पर्यंतचे सबस्क्राईबचा प्रवास मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर कसं झालं ना, माझे 3च महिन्यामध्ये 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले. 31 डिसेंबरलाच माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले. तर कसं आहे ना, मी मिनी ब्लॉग करत होते, पण आहे ना त्याला जास्त मला सबस्क्राईब भेटत नव्हते, 1 किंवा 2 असेच भेटायचे. आणि मग नवरात्रामध्ये आहे ना देवीचे पण व्हिडिओ मी टाकले माझ्या चॅनलवरती, तर तिथे ना मला भरपूर व्ह्यूज आले आणि सबस्क्राईब पण आले तिथे. तर आता आहे ना एक व्हिडिओ माझा एवढा व्हायरल झाला देवीचा, त्याला 12,000 व्ह्यूज आले पहिल्याच वेळेस, आणि सबस्क्राईब पण 26 आले, लाईक पण आले भरपूर. मग मला असं वाटलं की आपण मिनी ब्लॉग पण टाकावं, नुसतं देवीचं तरी टाकलं तर लोकांना कळणार नाही, म्हणजे मी कोण आहे काय माझी ओळख राहणार नाही, म्हणून मी मिनी ब्लॉग पण टाकायला चालू केलं. तर एक वडापावचा मिनी ब्लॉग मी टाकला होता, तर तो एवढा व्हायरल झाला ना, मला 10,000 व्ह्यूज आले त्याला, आणि 17-18 सबस्क्राईब पण आले, लाईक पण आल्या, कमेंट आल्या. तर मग म्हणलं चला आता लोकांना आहे ना माझं मिनी ब्लॉग पण पाहायला आवडायले, तर म्हणून मग मी मिनी ब्लॉग पण चालू केले. तर आता मला आहे ना शिवणकामचं पण येतं, जास्त काही येत नाही, पण माझं येतं, मी मोबाईलवरती पाहूनच शिकले, माझा कुठलाही क्लास पण नाही झालेला. तर मी आहे ना मग ते पण चालू केलं, थोडे ते पण टाकायला केले व्हिडिओ चालू, तर त्याला पण भरपूर असं मला आहे ना सबस्क्राईब आले, लाईक शेअर हे बरेच लोकांनी केलं, शेअर पण केलं. मी असं छोटे छोटे व्हिडिओ पण टाकत गेले, ब्लाऊजला कमरपट्टे, बॅक साईडला कमरपट्टी कशी लावायची, परत 2-4 व्हिडिओ पण टाकले मी, लॉंग ब्लाऊज कसं शिवायचं, कटिंग कशी करायची त्याचे आहे ना. तुम्ही जर नसेल ना पाहिले ते व्हिडिओ तर तुम्ही तिथे माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. तर तिथं पण मला लॉंग व्हिडिओला पण सबस्क्राईब आले. पूर्ण ब्लाऊजची शिलाई दाखवली मी, परत ब्लाऊज म्हणजे साडीतला ब्लाऊज पीस न कट करता डायरेक्टच अस्तर ठेवून कसं कट करायचं ते एक दाखवलं त्याला, तर मला खूप छान हे आले, व्ह्यूज आले लॉंग व्हिडिओला छान. परत मग असंच म्हणलं चला मग आपण घरी बसल्या बसल्या काय करावं, म्हणून मग मी यूट्यूबचं चॅनल ओपन केलं. तर माझे आहे ना खरंच 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, त्याबद्दल आहे ना मला तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानायचे होते, त्यासाठीच मी हा व्हिडिओ केला. मला खूप दिवस झाला हा व्हिडिओ करायचा आहे, पण काही वेळच नाही भेटला, तर म्हणून मग मी हा व्हिडिओ केला. तर मग मी तसं केलं तर मला व्ह्यूज पण आता येत आहेत आता छान छान. तर आधी आहे ना एवढे व्ह्यूज येत नव्हते, 100 200 ह्यावर माझे भरपूर व्हिडिओ मागचे पडलेले आहेत तसे, त्याच्यावर माझे काही व्ह्यूजच वाढत नाही. तर थोडेसे मिनी ब्लॉग हे टाकायला गेले, मग 2000 1500 असे व्ह्यूज यायला लागले. तर मग मला पण थोडंसं बरं वाटलं की चला बाबा आपण टाकतोय तर काहीतरी त्याचं हे होईल आहे. त्यामुळे मग मी आहे ना तुम्हाला आहे ना ब्लाऊज कसं शिवायचं काय तुम्ही घरी बसल्या म्हणजे मी तुम्हाला सांगते की माझा क्लास नाही झाला तरी पण मी छान ब्लाऊज शिवते, आणि बाहेरचे पण मी आता 2-3 ब्लाऊज शिवले आहेत. तर मोबाईलवरती पाहून, आता मोबाईलवरती नेटवर सर्च केलं ना आपल्याला जे पाहिजे ते भेटते, डिझाईन कशी करायची, कोणत्या बी साईजचं परफेक्ट माप आपल्याला मोबाईलवरती भेटतात. तर मी तसं पाहूनच कुठलाही क्लास न करता एवढे छान मी ब्लाऊज पण शिवते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ना मी पूर्ण शिवलेले ब्लाऊज तुमच्याशी शेअर करेन. तर असाच मला सपोर्ट राहू द्या तुमचा. तर आता आता आहे ना माझे टोटल 1050 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. तर मग माझं त्याच्यामुळेच सबस्क्राईब जास्त वाढले. मी देवाचे जास्त व्हिडिओ टाकले देवीचे, आणि तुळजाभवानी असंही आमची कुलस्वामिनी आहे. तर मग त्याचे पण मग घरातली मी पूजा हे केली ना, त्याचे पण व्हिडिओ मी टाकते. तर त्याला पण खूप छान मला सबस्क्राईब, व्ह्यूज, लाईक हे खूप येतात. तर मग तेच म्हणलं तुमच्याशी शेअर करावं, ते सांगण्यासाठीच मी हा व्हिडिओ केला आहे. खरं तर खूप दिवसानं करायचा होता पण वेळच भेटला नाही मला. आणि परत मग असंही मिनी ब्लॉग पण टाकले, देवाचे पण टाकले, त्यामुळे माझे भरभरून सबस्क्राईब लगेच वाढले. 3 महिन्यातच माझे एवढे सबस्क्राईब झाले. आणि आता आहे ना मी ब्लाऊजचं पण चालू करणार आहे. मी जे काही ब्लाऊज शिवण, कटिंग करण हे सर्व मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मी यूट्यूबला जे भेटन ते टाकत राहणार आहे. मिनी ब्लॉग हे मला एक मागे एक कमेंट आली होती की तुमचं चॅनलचं नाव काय आणि तुम्ही टाकतात काय, तर असं काही नाही. आता मी घराच्या बाहेर पडत नाही, मग घरामध्ये मी नवीन नवीन काय करणार, मग जे मी करते तेच मी माझ्या चॅनलवरती टाकते. त्यांचं पण बरोबर आहे, त्यांना पण वाटलं असं कमेंट करणाऱ्याला की चॅनलचं नाव एक, देवाचे व्हिडिओ, शिवण्याचे व्हिडिओ, मिनी ब्लॉग हे सगळं माझं मिक्सच झालं. तर त्याबद्दल त्या कमेंटबद्दल मला काही नाही एवढं. पण आता मग आता मी टाकणार तरी काही ना, मी बाहेर जात नाही. आता बाहेर गेल्यावर टाकता येते काही ना काही व्हिडिओ. तर तसंच मग घरी जे असन ते मी टाकत असते. ब्लाऊज शिवते, ब्लाऊजचं टाकते, मिनी ब्लॉग करते, रेसिप्या पण टाकते, देवाचं टाकते. शुक्रवार असले की देवीचं टाकते, गुरुवार रविवार असले की श्री स्वामी समर्थाचे पण व्हिडिओ टाकते. तुम्ही जर पाहिलं नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि परत एकदा खूप खूप धन्यवाद, तुमच्या सपोर्टमुळेच माझे 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत. यापुढेही मला असाच सपोर्ट राहू द्या. तर चला मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. मी एक ना छान व्हिडिओ करणार आहे, मी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवते न क्लास करता मोबाईलवरती पाहूनच. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. उद्या नाही तर परवा मी तो नक्की तुमच्याशी शेअर करेन आणि मी माझे ब्लाऊज पण तुमच्याशी तुम्हाला दाखवणार आहे मी कसे शिवते. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.